अमळनेर नगरपालिकेच्या इंदिरा भवन येथे सुरू असलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या फॉर्म भरण्याच्या ठिकाणी मंत्री अनिल पाटील यांनी शुक्रवारी भेट देत पाहणी केली. तसेच उपस्थित लाभार्थी महिलांशी संवाद साधला. मतदारसंघातील एकही महिला या योजनेपासून वंचित राहणार नाही याची काळजी घेऊ, असेही मंत्री पाटील यांनी महिलांना आश्वस्त केले. यावेळी महायुतीचा पदाधिकारी फॉर्म भरून महिलांना येणाऱ्या अडचणी, कागदपत्रांची पूर्तता यासाठी परिश्रम घेत आहेत. तर मात्र ही योजना कशी अपयशी ठरेल यासाठी काही विघ्नसंतोषी लोकांकडून मतदारसंघात अपप्रचार केला जात असल्याचे बाजार समिती सभापती अशोक पाटील यांनी अमळनेर सेवन न्यूजला सांगितले. जास्तीत जास्त महिला या योजनेपासून वंचित राहाव्यात यासाठी महाविकास आघाडीच्या काही पदाधिकाऱ्यांकडून खोटे नाटे प्रयत्न सुरू असले तरी ही योजना तळागाळापर्यंत राबवण्यासाठी महायुतीचे कार्यकर्ते मेहनत घेणार असून विरोधकांचे षडयंत्र हाणून पाडू, असेही सभापती अशोक पाटील यांनी सांगितले. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहराध्यक्ष श्याम पाटील यांनी सदर योजना शासनाची असून मंत्री पाटील यांचा फोटो असलेल्या फॉर्मवर आक्षेप घेतला आहे. त्यांनी स्वतःच याबाबत एक व्हिडिओ शेअर केला आहे. पाहुयात तो व्हिडिओ.
आता इथे आणि तो शूटिंग करतो. हे आपल्या नगरपालिकेचे कर्मचारी आहेत ना तुम्ही? हा, या ठिकाणी नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून अमळनेरचे मंत्री महोदय यांचा फोटो छापून लाडकी बहीण योजनेचे फॉर्म वाटले जात आहेत आणि यासाठी नगरपालिकेची यंत्रणा वापरण्यात येते. आपण आता दोन दिवसापूर्वी बघितलं की देवेंद्र भुयार म्हणून जे आमदार आहेत त्यांनी देखील अशाच प्रकारे त्यांचे फोटो छापून फॉर्म वाटले होते आणि त्याच्यावरती शासनाने आक्षेप घेतलेला आहे. हे शासनाच्या नियमामध्ये बसत नाहीत. नगरपालिकेची सरकारी यंत्रणा हाताशी धरून आपला वैयक्तिक किंवा आपल्या पक्षाचा प्रचार करणं हे मंत्री महोदयांनी शासनाचे आणि निवडणूक आयोगाचे सगळ्यांचेच नियम धाब्यावर बसून हे नगरपालिकेच्या यंत्रणेला हाताशी धरून जे काम चाललंय याचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मी जाहीर निषेध करतो. हा, तुम्हाला इथे कोणी बसवलंय आणि हे फॉर्म कोणी दिलेले आहेत?
नगरपालिका. हे आमदार कार्यालयामधून आलं.
ठीक आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहिणा योजनेच्या फॉर्म वितरणाच्या संदर्भामध्ये बऱ्यापैकी अमळनेरमध्ये सर्व अधिकारी आणि राजकीय कार्यकर्ते म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांबरोबर आमची चर्चा झाली आणि तळागाळातल्या प्रत्येक महिलेचा त्याच्यामध्ये फॉर्म भरण्याकरता आमच्या पक्षाचे आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांची सक्रियता वाढली. आज महाराष्ट्र शासनाने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री असतील अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस साहेब, महिला जबाबदारी स्वीकारणाऱ्या आदितीताई तटकरे असतील, यांच्या या धाडसी निर्णयामुळे एक महिलांना फार मोठ्या प्रमाणावरती आधार मिळालेला आहे आणि तो आधार मिळाला म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातल्या काही विरोधकांकडनं शरद पवार साहेबांच्या गटामधल्या हे कुठेतरी पोटात दुखायला लागलेलं आहे. एवढ्या मोठ्या संख्येने कार्यकर्ते महिलांना मदत करतायत, कर्मचाऱ्यांकडनं हे फॉर्म ऑनलाईन सबमिट करून ठेवतायत, हे सगळं बघितल्यानंतर कुठे ना कुठे पोटात दुखणार हे स्वाभाविक आहे. आमचे कार्यकर्ते किंवा महायुतीचे कार्यकर्ते हे प्रामाणिकपणे प्रत्येक महिलेला त्या ग्रामपंचायतीपर्यंत किंवा नगरपालिकेने ज्या ठिकाणी केंद्र उभे केलेले आहेत त्या केंद्रापर्यंत घेऊन जाऊन त्यांचा फॉर्म भरून स्वतः आम्ही सुद्धा त्याचा रेकॉर्ड तयार करतोय की जेणेकरून प्रत्येक महिलेला येणाऱ्या काळामध्ये सुद्धा न्याय मिळा मिळतो की नाही, मिळेल किंवा नाही मिळेल, राहिला असेल तर कोणत्या कारणामुळे राहील, या सगळ्या गोष्टींचं ऑब्झर्वेशन करण्याच्या दृष्टिकोनातून शासनाच्या फॉर्मवरती आम्ही रीतसर त्या महिलेची पूर्णपणे माहिती करून ते ऑनलाईन सबमिट करतो आणि पक्ष आणि महायुती म्हणून आमचे कार्यकर्ते ही सगळी जबाबदारी योग्य पद्धतीने पार पाडल्यानंतर त्याची सुद्धा माहिती आमच्या कार्यालयापर्यंत ती असली पाहिजे की जेणेकरून योग्य पद्धतीने महिलांना न्याय मिळाला पाहिजे. आमचे ते प्रामाणिकपणे प्रयत्न आहे. त्यामुळे कोणाच्या विरोधकांच्या पोटात दुखतं काय दुखतं याचा विचार आम्ही करणार नाही. हा केवळ फक्त विरोधकांकडनं ही योजना योग्य पद्धतीने राबवली नको गेली पाहिजे की त्याचा येणाऱ्या निवडणुकीमध्ये किंवा येणाऱ्या काळामध्ये त्याचा परिणाम त्यांना भोगावा लागेल ही धास्ती केवळ फक्त त्यांच्या मनामध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या योजनेला कुठल्याही परिस्थितीत प्रतिसाद नको किंवा ही योजना बंद पडली पाहिजे, तालुक्यामधल्या गाव पातळीपर्यंतच्या महिलांना न्याय नको मिळाला पाहिजे, ही भूमिका जर का असेल तर आम्ही आमचं कर्तव्य पार पाडणार आणि या तालुक्यामधल्या प्रत्येक महिलेला न्याय देण्याचंच काम करणार.
अमळनेर तालुक्यातील मुडी प्रगणे डांगरी परिसरातून वाहणाऱ्या लौकी नाल्याच्या उगमस्थानाकडे प्रचंड पाऊस झाल्याने नाल्याला आलेल्या पुरामुळे नाल्यावर बांधलेला बांध फुटून शेती पिकांचे नुकसान झाले आहे. नाला फुटल्याने शेतात पाणी घुसले, त्यात बाजरी, तूर, कपाशी अशा पिकांचे नुकसान झाले आहे. दरम्यान रवींद्र पाटील, युवराज पाटील, दिगंबर चौधरी, जगदीश पाटील, गुलाबराव माळी, भाऊराव पाटील, सर्जेराव पाटील या शेतकऱ्यांच्या शेतात पाणी घुसून पिकांचे नुकसान झाले आहे. दरम्यान तलाठी प्रदीप भदाने व कृषी सहाय्यक यांनी भेट देऊन पाहणी केली. दरम्यान तहसीलदार रुपेश कुमार सुराणा यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून तलाठ्यांना शेतीचे पंचनामे करण्याचे आदेश दिल्याचे सांगितले.
मुख्यमंत्री सडक योजनेअंतर्गत अमळनेर मतदारसंघातील पाच रस्त्यांसाठी एकसष्ट कोटी रुपयांची मंजुरी मिळाली असून मंत्री अनिल पाटील यांच्या प्रयत्नांनी हा निधी मंजूर झाला आहे. अमळनेर तालुक्यातील मुंगसे पातोंडा सोनखेडी ते निमझरी रस्ता, तर हेडावे सुंदरपट्टी ते सडावण, तर देवळी ते देवगाव ते नगाव बुद्रुक, कंकराज भोकरबारी ते शेळावे बुद्रुक आणि सुमठाणे वडगाव बहादरपूर पुनगाव ते पारोळा अशा रस्त्यांची कामे होणार असून या पाचही रस्त्यांच्या देखभाल दुरुस्तीसाठी देखील दोनशे एकोणऐंशी पूर्णांक एक्क्याऐंशी लक्ष निधी मंजूर झाला आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील या रस्त्याचे भाग्य नामदार अनिल पाटील यांच्यामुळे बदलणार आहे. इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर वेल्डिंगचे काम करत असताना तोल जाऊन खाली पडलेल्या मिलचाळ भागातील शेख शाहिद शेख सादिक या चोवीस वर्षीय तरुणाच्या कुटुंबाची मंत्री अनिल पाटील यांनी सांत्वनपर भेट घेतली. शेख कुटुंबियांचा कमावता मुलगा त्याचा मृत्यू झाल्याने नामदार पाटील यांनी शेख कुटुंबाला एकावन्न हजार रुपयांची मदत रोख स्वरूपात केली. कमावता मुलगा जाऊन कुटुंबावर मोठा आघात झाल्याने यापुढे मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून मदत मिळवून देण्याचे आश्वासन यावेळी नामदार पाटील यांनी दिले. यावेळी माजी नगरसेवक मनोज पाटील, राष्ट्रवादी शहराध्यक्ष मुक्तार खाटीक, इम्रान खाटीक, अलीम मुजावर, आबिद शेख व समस्त मुस्लिम बांधव उपस्थित होते. सदर योगदानाबद्दल मिलचाळ भागातील छत्रपती शिवाजी महाराज व्यायामशाळेतर्फे मंत्री पाटील यांचे आभार व्यक्त करण्यात आले.